तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akot तालुक्यातील गट ग्रामपंचायत चोहट्टा बाजार ही पंचक्रोशीतील सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे. यामध्ये आठवडी बाजार भरतो आणि आठवडी बाजारमध्ये अक्षरशः घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. याकडे कोणीही अधिकारी किंवा स्थानिक ग्रामपंचायत प्रशासन विशेष लक्ष देत नाही. ही समस्या काही लोकांनी सामाजिक कार्यकर्ते तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे जीवन खवले यांना सांगितली आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे उपजिल्हा प्रमुख यांनी लगेच दखल घेऊन साफसफाई करणाऱ्या लोकांना बोलवून स्वखर्चाने साफसफाई करून घेतली. याबद्दल परिसरातील लोकांनी जीवन खवले यांच्या कार्याचे कौतुक केले. MCN news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट ग्रामीण.
नमस्कार, मी प्रहार उपजिल्हा प्रमुख जीवन खवले. आज इथं टाकळी रोडवर टाकळी खुर्द या रोड देवर्डापर्यंत खूप काटेरी झुडपाचा विळखा बसलेला होता. बरेच या ठिकाणी अपघात झाले. त्या झुडपामुळे शाळेकरी विद्यार्थ्यांना खूप त्रास होत आहे आणि ही समस्या देवर्डावासी आणि टाकळीवासियांनी मला सांगितली असता ताबडतोब BNC आणि जिल्हा परिषद बांधकाम विभागासंग संपर्क साधला आणि लगेच आज त्या कामाला सुरुवात करण्यास सांगितली आणि आज त्या कामाला सुरुवात झाली. जेणेकरून नागरिकांनी कोणतीही समस्या असल्या तर लवकरात लवकर सांगितल्या पाहिजेत की मोठे अपघात होण्याच्या आधी काहीतरी करता येईल. जय हिंद, जय प्रहार, जय महाराष्ट्र.